अचानक ठरलं आमचं की गुरुक्षेत्रमला जायचं, तर आम्ही निघालो. इकडे मोठी आईचं आम्हाला दर्शन झालं. आम्ही खूप जास्त लकी आहोत की आम्हाला आईंचं दर्शन झालं. आता कसं झालं ते सगळं मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगणारच आहे, तर व्हिडिओ पूर्ण बघा. हॅलो एव्हरीवन, मी gayatripatil, पाटील हाऊसमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आमचं अचानक डोक्यात आलं की गुरुक्षेत्रमला जाऊया का आज. तर संध्याकाळी वाजलेले पावणे सहा, तर आम्ही ठरवलं आणि लगेच निघालो. तर संध्याकाळी बघा तुम्ही ट्रेनला किती गर्दी आहे आणि संडे होता तरीसुद्धा एवढी गर्दी होती. तर आम्ही एक ट्रेन सोडली, दोन सोडली, तीन सोडल्या, खूप ट्रेन सोडल्या. मग त्याच्यानंतर आम्हाला सव्वा सातची ट्रेन भेटली, तर तिच्याने आम्ही निघालो. इकडे क्रांती हे सगळं फर्स्ट टाईम बघते, तिने एवढी गर्दी ट्रेनला कधीच बघितली नव्हती, तर तिच्यासाठी हे सगळं नवीनच होतं. बघू शकतात रात्री सव्वा सातला किती गर्दी आहे. आ, इथे आमचं सर्व डिस्कशन चालू होतं की ही ट्रेन गेली, आपण किती लेट झालं, कधी पोचणार, या सगळ्या गोष्टी चालू होत्या. फायनली ट्रेन भेटली, जागा पण भेटली बसायला. आणि मुंबईच्या लोकलमध्ये जागा बसायला भेटणं म्हणजे ही खूप मोठी गोष्ट आहे. आणि अचानक ठरल्यामुळे काहीच प्लॅनिंग वगैरे काहीच नव्हतं, तर आम्ही निघालो फायनली. तर आम्हाला उतरायचं होतं कुर्ल्याला. तर आज नेमके आमचे आहो थोडे कन्फ्यूज पण होते, माहीत नाही काय, पण आम्ही कुर्ल्याला उतरलो. तिथून आम्ही परत बस पकडली, बसने आम्ही खारला गेलो आणि खारवरून आम्हा आम्ही आता इकडे टॅक्सी रिक्षा जे असेल ते शोधत होतो. पण आम्हाला खूप लेट होत होतं, प्रत्येक गोष्ट अशी लेट लेट होत होती आणि आम्हाला जायची घाई आणि आम्हाला खूप जास्त लेट होत होते. म्हणतात ना की आपल्याला तेव्हा जायचं असतं ना, तर तेव्हा आपल्याला लेट होतं किंवा आपली परीक्षा बघितली जाते, म्हणजे बऱ्याचशा गोष्टी होत होत्या आमच्यासोबत आणि तसंच आमच्यासोबत काही झालं. तर फायनली आम्ही गुरुक्षेत्रमला पोचलो. So I am so happy. तर मस्त इकडे बसलो आणि निवांत बसलेलो, शांतता खूप मस्त, असं नामस्मरण चालू होतं, सगळे बसलेले. आणि अचानक माझं लक्ष गेलं लेफ्ट साईडला, तिकडे आई येत होत्या आणि मी <laughs> जोरात बोलली की मोठी आई आल्या. तर सगळेजण उठलेत आणि आईंचं दर्शन वगैरे घ्यायला लागलेत, सगळेजण बघायला लागलेत, सगळेजण पटकन असं खाली बसलेत, आईंना नमस्कार करत होते सगळे. म्हणजे माझं हे सेकंड टाईम होतं गुरुक्षेत्रमला जाणं जाणं आणि आज मला आईंचं पण दर्शन झालं. So I am so happy. तुम्ही पण आईंचं दर्शन घ्या.
जेव्हा मी फर्स्ट टाईम गुरुक्षेत्रमला आलेली ना, तर त्या दिवशी मला दादांचं दर्शन झालेलं आणि आज मी सेकंड टाईम आली आणि मला आईंचं पण दर्शन झालं. सो जाम खुश आहे मी. इकडे दहा वाजलेले, तर आधी जेवण वगैरे करून मग आम्ही निघतो आहे. तर आम्ही खार स्टेशनजवळच एक हॉटेल होती, तर तिथे जेवायला थांबलो. तर इथे क्रांती आणि निर्भय दोघांचं फरमाईश चालू आहे. सो त्यांच्या आवडीचं सगळं जेवण ऑर्डर केलं आहे, शेजवान राईस काय फ्राईड राईस वगैरे जे असेल. तर इथे तिला आणि निर्भयला दोघांना आईस्क्रीम पण खायची होती. सो त्यांना बो त्यांना बोलली की आपण नंतर खाऊया. इथे ती माझं व्हिडिओ शूट करते आणि देवांश तिला बघून हसतोय. बघा किती क्यूट हसतोय तो. मग जेवण वगैरे झालं आणि मग आम्ही निघालो. तर याच्यात एक अजून एक आहोंकडनं एक गोष्ट राहिली, जी मध्ये तिकीट बुक करायचं, कारण की रिटर्नचं तिकीट आम्ही बुक केलं नव्हतं, कारण की आयडिया नव्हती की आम्ही रिटर्न कसे येणार आहोत. सो ॲपवरनं तिकीट बुक करायचं असेल तर मग ते आपण स्टेशनला येऊन करू नाही शकत, स्टेशनच्या बाहेरच करावं लागतं. तर आहो इथे आल्यानंतर परत रिटर्न खाली गेलेत आणि खाली जाऊन तिकीट वगैरे बुक केलं. तोपर्यंत इकडे आम्ही थांबलेलो, तर यांची खूप मस्ती चालू होती, निर्भयची आणि देवांशची. क्रांतीचं सगळं व्हिडिओ शूट, फोटोशूट या सगळ्या गोष्टी तिच्या चालू होत्या. इकडे मुलं खूप मस्ती करत होते. तिकडे दिनूदादा ते वेट करतायत की कोणती ट्रेन मिळेल, कधी पोचणार, कारण की सव्वा अकरा वाजलेले आणि घरी कधी पोचणार काहीच आयडिया नव्हती, कारण की दुसऱ्या दिवशी कामाला पण जायचं होतं. सो सगळी गडबड चालू होती डोक्यामध्ये पण. तर इकडे क्रांती सगळे ट्रेनचे व्हिडिओ वगैरे काढते. आणि हे खारचं रेल्वे स्टेशन आहे, जे मी फर्स्ट टाईम बघते. खूप मोठं आहे रेल्वे स्टेशन आणि मस्त आहे. इकडे सगळ्या एक्सप्रेस ज्या होत्या त्या इकडे लावलेल्या होत्या. तर क्रांती त्या सगळ्यांचे व्हिडिओ करत होती की कोणती एक्सप्रेस आहे, काय आहे, असं सगळं तिची बडबड चालू होती. इकडे आम्ही वेट करत होतो की अहो कधी येतील तिकीट्स वगैरे घेऊन. तर ते तिकडून आले तर मी त्यांना बोलत होती की तुम्ही तिकीट्स वगैरे काढून ठेवायला पाहिजे होते, असं तसं वगैरे. तर तेव्हा क्रांतीने आमचा व्हिडिओ शूट केला. तर आता खाली ट्रेनचा टाईम झाला आहे, तर तिला बोललो की ये लवकर पटापट पटापट, पण ती व्हिडिओ शूट करण्यामध्येच बिझी होती. तिला बिलकुल आयडिया नाही आहे आपल्या लोकल ट्रेनची गर्दी किती असते आणि ट्रेन किती वेळ थांबते, आपली किती धावपळ असते, या सगळ्या गोष्टी तिला बिलकुल माहिती नाही आहेत. तर ती मस्त आपलं आपलं आरामात येते. इकडे दिनू दादा पण आलेत खाली, तर ती त्यांचा पण व्हिडिओ शूट करते. मॅडम येत आहेत हळूहळू. तर आम्ही.
तर इकडे दिनूदादा पण आलेत. ती एकदम स्लोली स्लोली चालू आहे आणि इकडे ट्रेन पण आली आहे. तर आता काय बोलू तिला मी, तिला आम्ही फक्त सांगतो आहे की ये लवकर ये लवकर, तर तिचं चाललं आहे तरी पण पण तरी आम्हाला ट्रेनमध्ये जागा भेटली, चढलो आम्ही फायनली. तर आता आम्ही जाऊ दादरला आणि दादरला उतरल्यावर बघू आता आम्ही कितीची ट्रेन वगैरे मिळते, काय आयडिया नाही आहे. दादरवरून पण आम्हाला स्टेशन चेंज करायचं आहे, आपलं हार्बर वेस्टर्न. तर आपल्या ठाण्याची ट्रेन पकडायची आहे, तर आपल्याला त्या साईडला जायचं आहे. तर ब्रिजवरून चढायला क्रांतीला खूप कंटाळा येत होता. ती बोलते किती ब्रिज चढायचे असतात, किती ब्रिज उतरायचे, हे सगळं तिचं चालू होतं. तर <laughs> चढली ती ब्रिज आणि हा खूप मोठा ब्रिज आहे दादरचा. आणि आता आपल्याला त्या साईडच्या स्टेशनला जायचं आहे जिथून आपल्याला ठाण्याची ट्रेन मिळेल. तर आता बघू आपल्याला ट्रेन कितीची मिळते. तिला सांगितलं की एवढ्या लांब चालत जायचं आहे, तर मग ती अजून घाबरली की अरे एवढं चालायचं का, असं सगळं तिचं चालू होतं. इकडे देवांश मस्त मस्ती करतोय, निर्भय पण. खूप जास्त लेट झालं आहे आणि एवढं लेट तर आम्हाला कधी होत नाही, पण आज खूप लेट झालं आहे. कदाचित आईंनीच आम्हाला खूप लेट बोलवलं, कारण जेवढं लेट येणार तेव्हाच आम्हाला त्यांचं दर्शन होणार होतं, म्हणून आईंनी आम्हाला आरामात बोलवलं आणि तसंच आम्ही आरामातच गेलो, व्यवस्थितच पोचलो, दर्शनही झालं आम्हाला खूप छान. फायनली आम्ही ठाण्याला पोचलो आणि क्रांतीला परत टेन्शन आलं की परत जिने चढायचे असतील, उतरायचे असतील. तिला बोललो की नाही, इकडे लिफ्ट आहे, लिफ्टने जाऊ आपण. तर तिला खरं काय वाटत नव्हतं म्हणून सगळेजण तिला बघतायत. तर निघालो आम्ही तिकडून आणि हे आपला तलावपाली आहे ठाण्यातलं. रात्री लाईटिंगमुळे खूप छान दिसते आणि रात्री पण लोकं इथे थोडंसं वॉकिंग वगैरे करतात, बसायला पण छान वाटतं, क्लायमेट पण मस्त आहे. तर फायनली क्रांती आणि निर्भयचं जे आईस्क्रीमचं भूत होतं ते फायनली त्यांना आम्ही आईस्क्रीम दिली दोघांना. तर आईस्क्रीमसाठी आम्हाला आम आम्ही ज्या रोडने घरी जातो ते सोडून आम्हाला वर्तक साईडने परत यावं लागलं, कारण की यांना आईस्क्रीम खायची होती. तर मग आम्ही एकत्र त्यांना आईस्क्रीम वगैरे दिली. इकडे देवांशी पण मजा झाली आणि इकडे क्रांतीला तर एकदम वेगळंच काहीतरी पाहिजे असतं, तर तिने काहीतरी मटका कुल्फी घेतली, तर ती ती खाते. तर तीही तिला जास्त आवडली नाही आहे. तर मी तर खाल्ली नाही, मला घसा खराब होता, तर यांनी सगळ्यांनी आईस्क्रीम खाल्ली. तर असं पण क्रांतीला ती आईस्क्रीम एवढी काही आवडली नाही आहे. तर आम्ही आईस्क्रीम खाल्ल्यानंतर जेव्हा बाहेर निघालो तेव्हा बघा मॅडमने काय केलं अजून पुढे जाऊन. देवांश तर मस्त एन्जॉय करतोय, त्याला पूर्ण आईस्क्रीम भेटली आहे खायला.
ऐकत नाही, ऐ क्रांतीही ऐकत नाही, निर्भयही ऐकत नाही. त्यांना आईस्क्रीम म्हणजे खूप म्हणजे खूप जास्त आवडतं. इथली आईस्क्रीम आवडली नाही म्हणून बाहेर निघाल्यावर गाडीवरची पण आईस्क्रीम हिने खाल्ली. तिला इकडची आईस्क्रीम आवडली. आणि ते सगळं झाल्यानंतर आम्ही निघालो. रात्री सव्वा बारा झालेले. तर आम्ही गुरुक्षेत्रमला पोचलो. आमच्यासोबत तुम्हीही पोचलात. आईंचं दर्शन आमच्यासोबत तुमचंही झालं आहे. तर कसं वाटलं तुम्हाला आमचा व्लॉग आणि नक्कीच कमेंट करून कळवा. Thank you.